या लाडक्या बहिणींना आम्हाला त्यांचे जे पैसे आहेत ते गेनफुल एक्सपेंडिचर मध्ये गेले पाहिजे की ज्यातनं त्यांना दोन पैसे मिळाले पाहिजे, असं एक पूर्ण चक्र आम्ही तयार करतो आहोत. आणि त्यातनं राज्यात अपेक्स आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये अशा प्रकारच्या सोसायट्या या तयार करून त्यातनं त्यांना अधिकारिता देण्याचा आमचा प्रयत्न आहे. आणि यासोबत महत्वाचा विषय असा आहे की पंधराशे रुपये आपण तर देतोच आहोत, पण आपल्या महिलांना स्वावलंबी करण्याकरता माननीय प्रधानमंत्र्यांनी जी त्या ठिकाणी लखपती दिदी योजना आणली आहे. लखपती दिदीचा अर्थ ज्या महिला सरकारी योजनेचा वापर करून त्यातनं व्यवसाय उभा करून वर्षाला एक लाख रुपयांपेक्षा जास्त कमवतात त्यांना लखपती दिदी म्हटलं जातं. हे काही वन टाइम लखपती नाही आहे, वर्षाला त्यांनी कमवायचे आहेत. अशा गेल्या वर्षी आपण तेवीस लाख लखपती दिदी तयार केलेल्या आहेत. आता या वर्षी अजून चोवीस लाखाचं आपलं उद्दिष्ट आहे. एक कोटी आमच्या बहिणींना आम्ही ठरवलेलं आहे की आम्हाला लखपती दिदी बनवायचं आहे. म्हणजे ज्या स्वतःच्या भरोशावर केवळ पंधराशे रुपये नाही तर स्वतःच्या भरोशावर आठ ते दहा हजार रुपये महिना कमवतील अशा प्रकारची ही योजना अतिशय चांगल्या पद्धतीनं आपण त्या ठिकाणी राबवतो.